मोदी नुसतं सरकार नाही आणणार आहे, मोदी या देशामध्ये स्थित्यंतर आणेल, सत्तांतर नाही आणणार. सत्तांतर होणारच आहे, स्थित्यंतर आणेल. ज्या माणसाने अकरा वर्षामध्ये जगाला विसरायला लावलं की गांधीनु गुजरात, now it's मोदीनु गुजरात, तो नेहरू गांधींचा भारत हे जगाला विसरायला लावेल. आत्ता काय चाललंय? हे भविष्य वर्तवलेलं नव्हतं, हे राजकारणाचं असेसमेंट होतं की मोदीची प्रकृती काय, मोदीचा स्वभाव काय, मोदी हा माणूस कसं राजकारण करू शकतो. आपण जेव्हा विश्वगुरु विश्वगुरु वगैरे बोलतो ना, तेव्हा तुम्ही तिकडे बघा की आज जगासमोर काय परिस्थिती आहे. इथे पुण्यात चौदाचे निकाल लागवले तेव्हा एक मोठे लेखक विचारवंत आहेत पुण्यातले, पुरोगामी आहेत, ते मला भेटायला आले होते. म्हणून तुमचं एक बरोबर आलं, मान्य आहे म्हणे, पण मोदींनी अपेक्षा खूप वाढवून ठेवल्यात, पाच वर्षात त्या पूर्ण करणं अशक्य आहे, त्यामुळे पाच वर्षानंतर मोदी काय करतील? म्हटलं पाच वर्ष संपायचे, सोडून द्या. आत्ता मला एक सांगा की तुम्ही मोदीला मत दिलं? हे म्हणाले मी कशाला मोदीला मत देईन, मी मोदीचा कट्टर विरोधक आहे. म्हटलं एक्झॅक्टली, आणि अपेक्षा तुमच्या आहेत. ज्यांनी मोदीला मत दिलंय त्यांच्या काहीच अपेक्षा नाहीत, आणि जे मोदींना मतच लोक देणार नाही म्हणत होते ते सांगतात मोदींना कुठच्या अपेक्षेने मतं दिली. आहे की नाही गंमत? मी मगाशी सांगितलं ना, आपली नव्याने ओळख होते. जसा मोदीला मतं का दिली हे बरखा दत्त आणि राजदीप सरदेसाईला कळतं. यासाठी तुम्हाला लोकांनी मतं दिलेली नाहीत. हे तू कोण सांगतो, तू देणारच नाही बोलला होता. आणि त्यामुळे मग या लोकांचं असेसमेंट जे चुकत जातं ते तिथे चुकत जातं की त्यांना मोदी कोण आहे माहित नाही. माहित आहे तो वेस्ट इंडिजला आपण हरवतो, एक जात सगळे गोरे आहेत ते. कळलं तुम्हाला प्रॉब्लेम? वेस्ट इंडिजमध्ये गोरे नसतात हे सुद्धा माहिती नाही. ते वेस्ट इंडिजच्या टीमला क्रिकेटमध्ये हरवणार आहेत. इंडि'आघाडी इंडि'आघाडी बघता ना तुम्ही मित्रांनो, का विस्कटली माहिती आहे तुम्हाला इंडि'आघाडी? सोपी गोष्ट आहे. खरे खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये बसलेत. कसा येतो मोदी बघतो, त्याला असा हरवतो, तो बॅट फिरवतोय जाण तिकडे, त्याला कोणीतरी बॉल टाका ना, हे कॉमेंट्रीतून त्याला हरवणार आहेत. टीव्हीच्या चॅनेलच्या डिबेट जिंकून त्यांना वाटतं मोदींना हरवणार. प्रॉब्लेम तिथे होतो मित्रांनो. तुम्हाला लढायचं असेल तर मैदानात उतरावं लागेल.